रात्री साडेसतरा नळी या ठिकाणी दहशत माजवण्यासाठी गाड्या ज्यांच्या फोडलेल्या आहेत त्यातील एक अ, गाडी मालक आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आपण की आम्हाला सांगा की सविस्तर काय झालेली घटना.
अ, सव्वा नऊच्या सुमारास मी एक ठिकाणी साडेसतरा नळीमध्ये गाडी पार्क केलेली होती. तर अ, गाडीपासून मी थोडा लांब होतो. ॲक्च्युली तिथं थोडा राडा झाल्यानंतर मी जेव्हा खाली आलो तर तेव्हा बघितलं तर गाडी पूर्णपणे फोडलेली होती माझी आणि माझ्यासोबत बाकीच्या सहा सात गाड्या पण त्यांनी फोडल्या होत्या. तर काही C C T V footage बघितले तर त्यामध्ये असं निदर्शनास आलं की ती दोन गाड्यांवरती टू व्हीलरवरती सहा लोक आलेली होती. त्यांच्या हातामध्ये कोयता होता, तलवारी होत्या आणि बाकीच्या लोकांना पण अ, धमकवत होते, शिव्या देत होते. त्यानंतर चिकनचं एक दुकान फोडलंय, कपड्याचं एक दुकान फोडलंय, साडेसतराच्या चौकामध्ये ममता स्वीट आहे ते पण फोडलं त्यांनी. तर त्यांच्यावरती लवकरात लवकर सक्त कारवाई करण्यात यावी.
तुमचे एफ आय आर द्यायला तुम्ही गेला होता?
हो, रात्री आम्ही गेलो होतो पोलीस स्टेशनला, एफ आय आर पण दिलेला आहे. एफ आय आरची कॉपी आम्हाला दिलेली आता त्यांनी.
पोलिसांचं काय म्हणणं आहे याविषयी?
अ, त्यांचं असं म्हणणं आहे की आता आमचा तपास चालू आहे आणि जे कोणी अ, ते अज्ञात व्यक्ती आहे त्यांचा शोध चालू आहे आता आणि जसं काही कळेल आम्हाला त्यांचं तर आम्ही तुम्हाला कॉल करू बोलले.